ढगाळ हवामानामुळे मुंबईतनं थंडीच गायब झाली आहे. बदलत्या हवामानाचा थंडीवर मोठा परिणाम झालाय. हवेतील आर्द्रतेमुळे मुंबईत सध्या ढगाळ हवामान आहे. आजही वातावरण असंच ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मुंबईतली आपण दृश्य बघतोय. दक्षिणेकडील 4 राज्यात होणाऱ्या पूर्वीय वाऱ्याच्या प्रणालीतनं सध्या तिथे पडणाऱ्या पावसाच्या परिणामातनं मुंबईसह दक्षिण महाराष्ट्रात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा हळूहळू थंडीची स्थिती पूर्ववत होईल. मुंबईसह कोकणात त्यामुळे ढगाळ वातावरण असेल. बदलत्या हवामानाचा थंडीवर परिणाम झालेला आहे. मुंबईतलीही आपण दृश्य बघतोय. हवेतील आर्द्रतेमुळे मुंबईत सध्या ढगाळ हवामान आहे. राजश्री वाघमारे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडल्या गेल्यात. राजश्री, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, खरं म्हणायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून आपल्याला अनेक ठिकाणी वातावरणात बदल झालेला दिसतोय. मात्र आज शनिवारी मात्र अनेक ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये आपण म्हणू शकतो की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव या सगळ्या ठिकाणी आपल्याला पाऊस झाल्याचं पाहायला मिळू शकतं आणि त्याचाच परिणाम हा मुंबईवर होऊ शकेल असं पण म्हणता येईल. कारण दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या बदलत्या हवामानाचा परिणाम हा मुंबईवर होईल, ज्यामुळे आज मुंबईमध्ये कुठेतरी थंडी आपल्याला जाणवणार नाही किंवा जे फॉग असेल की जी आर्द्रता जाणवते ती कुठेतरी कमी झालेली आपल्याला या सगळ्या गोष्टींमुळे पाहायला मिळेल. त्यामुळे तापमानात वाढ होईल, म्हणजे दुपारनंतर तापमान हे बऱ्यापैकी आपल्याला गरम झालेलं जाणवेल, जे रोज असतं त्यापेक्षा जास्त, आणि थंडी ही बऱ्यापैकी कमी झालेली आपली जाणवेल. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इतर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात तुरळक प्रमाणात आज जो पाऊस पडेल, त्यामुळे ही शक्यता वर्तवण्यात आली आहे.
खरंय, निश्चितच राजश्री, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.